जळगाव जिल्ह्यातील कासोदा येथे महाशिवरात्री निमित्त महेश मंदिराच्या वतीने भव्य दिमाखदार मिरवणूक उत्साहात काढण्यात आली. शंकर, पार्वती, ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या आकर्षक देखाव्यांनी सजलेली मिरवणूक संपूर्ण कासोदा गावासाठी यावेळी भक्तिभावाची पर्वणी ठरली. सद्गुरू गोविंद महाराज प्रवेशद्वारापासून मिरवणुकीला सुरुवात झाली असून त्यानंतर बिर्ला चौक, मेन रोड, सुतार गल्ली, जुना पोलीस स्टेशन, तुला चौक मार्गे पुन्हा महेश मंदिरात या मिरवणुकीची सांगता करण्यात आली. हर हर महादेवचा जयघोष करत यावेळी देवदेवतांचे सजीव देखावे, आकर्षक वेशभूषा, ढोलताशांचा गजर आणि रोषणाईमुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. आज दिनांक 15 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता यावेळी कासोदा येथे ही मिरवणूक पार पडली आहे.